नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, दुपारचे 1 वाजले आहे. मस्त असं फ्रेश वगैरे झालं बघा. सकाळी जरा उशिरा आलो, 6 वाजता आलो कामावरून. काल पीक पण बुडला होता. काल 7:30 वाजता लॉग इन झालं होतं. 7 वाजताचा पीक असतो, 7 ते 11 वाजेपर्यंत. पण काल पीक एक मिस झाला. 7:30 वाजताच लॉग इन झालं. झाले तरी चांगले पैसे सकाळी आलो. तर चालू आहे बघा आता तयारी आवरावरी. आज लवकरच लॉग इन करायचं आहे. आज 3 वाजता लॉग इन करायचं बघा. आणि आजचं वातावरण पण लय भारी आहे बघा. आज ऊन नाही काय, मस्त वाटतं बघा आज बाहेर. एक नंबर वातावरण आहे. त्यामुळे आज लवकर जातो. काय रे चाऊचं काय चाललंय? चाऊ बघा आमचं काय घातलं आज. चाऊ बघू पूर्ण इथे थांब. काय आहे ते, काय घातलं हे, काय हे लय त्याला चांगलं वाटतंय. तर चला जेवण वगैरे करू आता. म्हणजे मला निघायला कामाला. काय केलं जेवायला?
मटनची भाजी.
मटणाची भाजी संपली ना अजून?
अजून
मटण आणलं होतं बघा रात्री, मटणाची भाजी केली आहे. चल घे जेवायला चल. तूप पण केले वाटते ना? हो तूप केले बघा रात्री.
असं सकाळी केले त्याला ओतून ठेवायचं सर का एक मिनिट.
कधी केले? सकाळी का रात्री? सकाळी केले का? ठीक आहे.
त्याचा डब्बा घासलाय मी. मी काय त्याचा डब्बा घासलाय, त्याला पुसून घेते जरा आता आणि ओतते त्याच्यामध्ये.
थंड झाले का आता?
हां, थंड झाले, ओतून काढते.
मस्त झाले का? किती झाले? किती येते?
अर्धा डब्बा झाला.
कमी होतं का यावेळेस?
हां, ह्यावेळेस साई थोडं ना लाईट जाते सारखी, त्यामुळे पटकन. काय झालं बा?
तो काढते काय काय? अरे एका काढू नको ना मग, तू काढते कशाला ते?
ते बघा मम्मी आहे हो ती, तिला वाटतं ते सगळं घातलं की ती मम्मी आहे.
हां हां का? काय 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 कांदा पोहे बनवते का? हा बनव. काय म्हणते?
मागच्या वेळेस जास्त निघलं होतं तो,
मस्त झाले तरी
ह्याच वेळेस अर्धाच हे झालं.
बघा, मस्त झाले तू.
काढते बघा शावणी कसं सगळं काढले. ह्या कसे चमचे काढून आणले.
नुसता राडा करून ठेवली एक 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 इथं. काय आणलं हे? हे काय आणलंय? हा काय राडा करून ठेवती चाऊ हे? जा ठेव तिकडं, पळ हे सगळं. जा तिकडं ठेव, तिकडं ठेव जा. लागलं का? मित्रांनो या जेवण करायला. जेवण आणले बघा आता मस्त. मटणाची भाजी आणली आहे मस्त, मटण भाकरी. या सर्वांनी जेवण करायला. जेवण वगैरे करतो आता मस्त.
हे बघ
हे बघा आज काय अजून सुटणाच खेळणं. सारखं बघतंय, पडतंय ना कानातलं, सारखं बघतंय कानात अजून पडतंय पडतंय पडतंय, परत घालायला होते.
सगळं काढ काढते काढते सगळं. पण किती किती बघा ना, किती सामान काढलं बरं.
अरे काय चावडा हे राडा, जा ना तिकडे ठेव.
तिला मार खायचं, जाऊ दे.
मार खायचं का तुला?
हां
हा हा घाल कानातलं त्याला.
तू कशाला काढते मग?
चावडा ठेवून दे आता ते. हा जा ठेव पळ आता जा.
जा ठेवून दे पळ. किती वेळ झाला त्याला सकाळ धरणं खेळायला चालू आहे बघा, सकाळ धरणं. हे पातेल्यात खायचं का?
तुम्हीच म्हणले घेऊन ये त्याच्यामध्ये. त्यात भाजी होती ना, तो भात काढून ह्या ताटात
भात काय करपला होय आज? कसं काय?
मी ना भात ठेवला शिजायला आणि शाहूला जेवण चारत होते आणि चारलं तिला.
हां
नंतर मग ते वास कशाचा, वास कशाचा, भात
ठेवलं? माझं बाळ हुशार आहे ग बाई.
किती हुशार बाळ आहे गं बाई माझं.
ठेवलंय बाळाने माझ्या. ठेवलं ना? बरं ठीक.
मस्त आहे, मस्त
तिखट टाकलं तरी खाणं चालू आहे बघा. पाणी दे, पाणी तर बाहेर नो खाणं मग तिकडे तर.
छान लागतंय ना.
हा का
ती एकातच खाते.
करतो आता कसं कसं मारते मला कंगव्याने. म्हणजे काय रे या फ्रॉक घालायची का आता? का आता बस तुला फ्रॉक घालायला?
हात जोडून म्हणते बघा की कुठून शिकला असलं.
फ्रॉक घालायची आता कुठं जायचं फ्रॉक घालून? काल गेलो तर आपण 2-3 दिवस तुला कंटिन्यू फिरायला नेले बाहेर बागेत, लक्षात ठेव. नेलंय का नाही? बरं थांब, मम्मी जेवण होते घालून मम्मी. हां उरक लवकर.
दही साखर देऊ का जरा?
दे दे
संपलं आता. अजून धर लवकर, चल दही साखर खा.
दही साखर आणली. ये बाळा ये, तुझ्यासाठी आणलं ये.
ये
तुला आवडते ना? काय कशामध्ये भाव असतो?
भाऊ असतो म्हणते.
अरे तुला दही साखर आवडती ना? मग कशाला अरे लावली मग?
बरं नुसतं दही साखर खा, चपाती नको खाऊ.
बरं ये दही खा, ये ये.
फ्रॉक मग खराब होऊन जाईल, पहिला खाऊन घे.
बरं एक काम कर, फ्रॉक घालून खा. दे तिला फ्रॉक.
नको फ्रॉकवर सगळं सांडवण, ती खाल्ल्यानंतर फ्रॉक घालते ना तिला.
बरं ठीक आहे, चल ये बाळा, दही बाळा, दही चपाती खा, ये ये बाळा ये.
दही तुम्ही पण खा, दही साखर टाकली त्याच्यात.
कशामध्ये भाऊ आहे?
बाऊ आहे का त्याच्यात? कशात बाऊ आहे? दही साखरमध्ये. ठीक आहे, तू परत माग मला दही साखर कधी, मग मी तुला सांगते.
ये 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 चल.
आता काय म्हणत होती की त्याच्या
आता चालू बरोबर होतं, मारून चालू बघा आता दही चपाती खाणं.
मगाशी म्हणत होती की दह्यामध्ये बाऊ आहे आणि आता बघा
खा.
एवढी चपाती.
हे चारते ते तिला तर नको म्हणते, स्वतःच्या हाताने खायचं म्हणते. मी चारू का तुला?
मग झालं रे. ए तर मित्रांनो बघा, आता 3 वाजता कामाला जायचं होतं, काय झोपच लागून गेली बघा. डायरेक्ट 6 वाजता जाग आली. 3 वाजता झोपलं तर तिला म्हणतो तू उठव मला, का नाही उठवलं?
सगळं तिघं झोपलो आम्ही. आता उठलोय आम्ही दोघी पण.
उशिरा जातो कामाला. जेवाय घेतलं बघा, डाळ कांदा चपाती, जेवण वगैरे करून जातो मस्त. आता काय होतं, भूक लागतील. चहा ठेवला. काय किती
जेवण चहा बनवत होतो. कसलं झोपलं डेंजर आपण. डोळे बघा माझे किती सुजले. शाहू पण झोपले.
चहा किती झोपतो रे?
चहा बनवते पिल्लू मी.
हा ये बस, चल माझ्या संग जेवण ये.
चल चहा पिऊ, मग आपलं आवरायचं, बेडवरचं झाडू मारायचं.
काय किटे काय झाली झोप?
झोप झाली तर रात्री झोप येत नाही.
अभ्यास करा आज, अभ्यास करा आज. लेक्चर काय कुठलं पेंडिंग ठेवू नका. पडली का? हा पडली.
बरं इथं बस, चहा घेऊन येते. बस
चहा प्यायचा ना तुला?
बस खाली, खाली बस. बॉटलला झाकण लाव, बॉटल सांगेल. बस खाली, तिकडं बस बाळा, इकडून पडशील.
बघू बरं. बघा
आता पाय करून बस. हा तुम्हाला येणार नाही. हा तुम्हाला येणार नाही, येणार तिलाच नाही.
मला नाही येणार, मी जाऊ करून मग.
नाही तुम्ही नका, तुम्हाला येणारच नाही, येणारच नाही तुम्हाला.
मी करून दाखवू का? कसं येणार नाही मला?
दाखवते, नाही येणार तुम्हाला.
नाही येत मला,
हा असं उतरतं तर येणारच नाही तुम्हाला.
नाही येत मला.
नाही नाही तुम्हाला येऊच नाही शकत.
कसं कसं कसं? हा का? जा चहा प्यायला, चहा पण आणलाय बघा.
सरक बिस्किट काढ.
तुला आणलं बाळा ते चहा बिस्किट.
हा तुझं भात आणू.
बघितलं का ते मोठा पुढं फुटलेला नाही,
हा
मला देते एकदम.
फुटलेलं तुम्ही खा, तर अख्खा पुडा तिचा.
हा का?
भात देऊ का तुम्हाला थोडासा?
नको. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करतो एंड. आता 6:15 वाजलेत बघा, 6:30 वाजता निघतो. काल पण उशिरा गेलो, काल तर पिकच गेला. हा काय आत्ता? आणि मग कामाला नको जाऊ बघ आता. हिला तर नुसती सवय झाली जुजू खेळायला जायचं रोज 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 रोज. कुठं जायचं जुजू खेळायला? हा उद्या जाऊ ना,
<laughs> खाऊन गेलं.
2-3 दिवस ने ना चाहू कंटिन्यू. हां तर चला आता व्हिडिओ करू एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.